खोतकर पिता पुत्र धमकी प्रकरणी दोन जण पोलिसांच्या ताब्यात. जालन्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांना सोशल मीडियावरून देण्यात आली होती जीवे मारण्याची धमकी. नांदेड येथील हिमायतनगरमधून एक तर पुणे येथून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती. या अगोदर एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलाला पोलिसांनी घेतले होते ताब्यात. आज दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार खोतकर पिता पुत्र धमकी प्रकरणी दोन जणांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांना सोशल मीडियावरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यानंतर या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना तालुका जालना पोलिसांनी या अगोदर एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्याला नोटीस देऊन सोडण्यात आलं होतं. या प्रकरणी अधिक तपास करत असताना आणखी दोन लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नांदेड येथील हिमायतनगरमधून एक तर पुणे येथून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली.